उपस्थित झालेले आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या रॅलीचं आयोजन होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी समोर यायचं आहे. अवयवदान ही केवळ वैद्यकीय कार्य नाही, ही माणुसकीची चळवळ आहे. भारतीय अवयवदान पंधरवाडा अंतर्गत आपण आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीकरिता या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय श्री विवेक जॉन्सन सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा चिकित्सक सन्माननीय डॉक्टर संजय राऊत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन सर यांच्या हस्ते आज अवयवदान पंधरवाड्याच्या चळवळीचं रॅलीचं त्यांच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी सुरुवात होणार आहे, शुभारंभ होणार. पंधरवाड्याअंतर्गत याचे सन्माननीय जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन सर यांच्या शुभ हस्ते व सन्माननीय जिल्हा चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांच्या शुभ हस्ते या रॅलीचा शुभारंभ झालेला आहे. मी सर्व जिल्हा रुग्णालयाच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या रॅलीला आता शुभारंभ माननीय सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते झालेला आहे.
रोटी वगैरे असलेला तो आहे का?
नाही, हे तर
हे तुमचं नवीन बिल्डिंग आहे, याच्या कनेक्ट मधून केलं होतं तो आहे. हे तुमचा जुना आहे, नवीन आहे. मला असं वाटतं तुमच्या मॉड्युलर ओटी वगैरे याच्यावर टाकू शकतो.
हे बरोबर.
आहे त्याचं TS तुमच्याकडे बाकी आहे आणि त्याच्यानंतर कसे दिसणार आहे त्याचं काहीतरी त्यांच्याकडून घेऊन सरांना दाखवू शकतो.
नर्सिंग कॉलेजचं आपलं हॉस्टेल आणि कॉलेज ही दोन्ही बिल्डिंग जी आहे ती फार जुनी आहे. तर आता हे जे काही आपण समजा बोलला तुम्ही इकडचं जे पाडायचं आहे ना, तर हे सगळं म्हणजे एकदाच प्लॅन झाला तर ते जागेच्या ॲडजस्टमेंटमध्ये पूर्ण बसू शकतं.
आता तुमच्या रिकामी स्पेस कुठेही नाही आहे ना?
नाही, ते ह्याच रिकामा करून आपल्या तिथे मल्टी स्टोरेजमध्ये कॉलेज आणि हॉस्टेल एकत्र करू शकतो आपण आणि बाकीच्या याच्यामध्ये थोडंसं आपण हॉस्टेलचं पण मॅनेजमेंट करू शकतो.
सरांना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.